छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! हर हर!
जय भवानी, जय शिवाजी. सह्याद्रीच्या दुर्गवेडी आयोजित एकदिवसीय श्री वासोटा दुर्गभ्रमंती आणि पूजन मोहीम उत्साहात पार पडली. मुंबई लालबाग आणि वाशी येथून निघालेल्या शिवप्रेमींना सातारा जिल्ह्यातील मुनावळे बामणोली या गा जावळीच्या निसर्गरम्य खोऱ्यात पोहोचून कोयना धरणाने बॅकवॉटरमधून रोमांचक बोट प्रवास केला. साहि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातून सुरू झालेल्या गडचढाईत हनुमंत आणि मारुती या गडदैवतांचे दर्शन घेण्यात आले. गडावर पोहोचल्यावर ऐतिहासिक वास्तू आणि शिवमंदिराचे पूजन करून शिवरायांना वंदन करण्यात आले. संपूर्ण टीमने गडाच्या माहितीविषयी माहिती घेत गड संवर्धन आणि इतिहास जपण्याचा निर्धार केला. परतीचा प्रवास कोयना धरणाच्या निसर्ग सौंदर्य आस्वाद घेत टीमने हॉटेल वनराई येथे पारंपरिक भोजनाचा आनंद लुटला आणि पुन्हा मुंबईकडे रवाना झाली. या मोहिमेत शिवप्रेमी अप्पासाहेब चोपदार, गणेश थोरात, जिगर कदम, वैभव पाटेकर, सुभाष पाटील, सारिका, वैष्णवी, सुजाता, विशाखा, तेजू आणि असंख्य दुर्गवेड्यांनी सहभाग घेतला. ही मोहीम केवळ गडभ्रमंती नव्हती, तर शिवरायांच्या इतिहासाची पुनःप्रेरणा होती. अशा अनेक मोहिमा पुढे सुरू राहत हीच इच्छा. हर हर महादेव, जय शिवाजी, जय भवानी. प्रतिनिधी प्रताप भणगेसह प्रतिनिधी तेजस्विनी धुळप, D D M news.
Chhatrapati शिवाजी महाराज की जय!
धन्यवाद.
जय भवानी! हर हर!